अमरावती जिल्ह्यातल्या Chandur Railway तालुका व शहर काँग्रेस कमिटीच्या पदाधिकाऱ्यांनी व कार्यकर्त्यांनी जल्लोष साजरा केला. राहुल गांधी यांच्यावर भारतीय जनता पक्षाच्या सूडबुद्धीने राजकारण करून गुजरात राज्यामध्ये खोटी केस दाखल केली होती. त्यावर गुजरात राज्यामधील सुरत येथील दिवाणी व फौजदारी न्यायालयाने त्यांना 2 वर्षाची शिक्षा सुनावली होती. या शिक्षेला सर्वोच्च न्यायालयाने स्थगिती दिली आहे. हा भारतीय संविधानाचा सत्याचा विजय असून काँग्रेस कार्यकर्त्यांना विजय जल्लोष मोठ्या प्रमाणात साजरा करीत असताना दिसून आले. यावेळेला चांदूर रेल्वेचे पदाधिकारी तालुकाध्यक्ष अमोल होले, श्रीनिवास सूर्यवंशी, नगराध्यक्ष सिट्टू सूर्यवंशी, देवानंद खुने, हर्षल वाघ, भीमा पवार, सुमेध सरदार, रमेश गिरोळकर, कैलास दांडेकर, अतुल मकेश्वर, पंकज मेश्राम, नवीन तिखे, सारंग देशमुख, रुपेश पुडक मलवार, अवी वानरे, संकेत जगताप, शरद घासले, प्रफुल्ल कोकाटे, अर्पित चौधरी, अजू होटे, संघपाल हरणे, विलास मोटघरे, दीपक खरुले, राहुल कोरडे, इम्रान सौदागर, बाबू भुसारी, भानुदास गावंडे, भोजराज ठाकरे, सर्व काँग्रेसचे कार्यकर्ते यांनी जुना मोटर्स येथे फटाक्यांची आतिषबाजी करून राहुल गांधी जिंदाबादचे नारे देऊन आनंदोत्सव साजरा केला. Piyush Thombare, Vidarbha news, Chandur railway.